नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचे कांदा बाजार भाव. तर मुंबई बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबईचा रिअल कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो. तर मित्रांनो, बाजार समिती आहे मुंबई. तर आवक आलेली आहे 13,000 क्विंटलची मुंबई बाजार समितीमध्ये. तर कमीत कमी दर मुंबई बाजार समितीमध्ये 3,000 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजे सरासरी भाव 4500 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर जास्तीत जास्त दर मुंबई बाजार समितीमध्ये 6,000 रुपये क्विंटल आज कांदा विकलाय. तर ही ताजी अपडेट आहे आणि मुंबई बाजार समितीमध्ये चांगली वाढ बघायला मिळत आहे. तर हे होते मुंबईचे कांदा बाजार भाव.